जय हिंद, जय भारत, जय भीम. मी प्रॉपर रहि रहिवासी भुसावळ, आशु श्रावण बाविस्कर. बोगस किन्नरांसोबत माझे दोन महिनेपूर्वी भांडण झालं होतं, दोन चार महिनेपूर्वी. तर माझ्या घरावरती बोगस किन्नरांनी मुलं त्यांच्या हातात रोटा, दंडे, फटके, अ, काही काही तलवारांच्या हातात पण होते त्यांच्या. माझ्या घरावर हल्ला केला. अजून मला माझे बारा ग्रामचे कानातले होते ते पण हिसकून घेतले. मी ना S P office, collector office, बाजारपेठ तिथं जाऊन निवेदन दिलं, तरी पण त्याचा काहीच निर्णय लागलेला नाही. बोगस किन्नरांकडनं सगळं फोकस करत आहे. दोन महिन्यापासून माझं कार्य माझं निवेदनला का थांबवून ठेवलेलं आहे? का की मला असं वाटतं याच्यामध्ये कोणाचा तरी हात आहे. मी त्यांचं नाव तर नाही घेऊ शकत, पण तुम्हाला दिसतच आहे पब्लिकला सगळ्यांना की एक किन्नरावरती अत्याचारी होती तर असं का करताय? माझ्या सी सी टी कॅमेऱ्यात आलेले होते, तरी पण मी पोलीस प्रशासनाला बोलली जाऊन की तुम्ही सी सी टी चेक करा, माझी सी सी टी चेक करा. आतापर्यंत चेक नाही केली. का केली नाही? की पोलीस पण त्याच्यात काही पोलिसांचा हात आहे का, राजनीतीचा हात आहे का, काही मोठ्यांचा हात आहे बोगस किन्नरांच्या पाठीमागे? तर मला एस एस पी साहेबांना आणि क- कलेक्टर साहेबांना एवढंच म- म्हणणं आहे माझं की माझ्या जे काही निवेदन दिलेलं आहे त्याची तुम्ही जाच करावा आणि त्यांच्यावरती कानून कायद्याने त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांना जलद जल अटक करायला पाहिजे बोगस किन्नरांना. अशफाक उर्फ आम्रपाली म्हणतो तो स्वतःला.
नेम नेमकं काय घटना घडली होती, कधी घटना घडली होती आणि आता काय मागणी आहे?
आता हे दोन हजार चोवीस मध्ये घडलेली होती, दोन हजार चोवीस मध्ये म्हणजे बाराव्या महिन्यामध्ये घडली होती. तर मी आली होती, मी ना आत्मदहनाचा पण इशारा दिला, पण भुसावळची पोलीस प्रशासन आणि जळगावची पोलीस प्रशासन कोणाच काही ऑब्जेक्शन नाही उचललं.
हं.
अखेरला ते बोगस किन्नर त्यांच्या मागे कोणाचा पाठिंबा आहे ते तर सगळ्यांना दिसतंय. तुम्ही उद्या बघितलं असेल, आमच्या मागे कोणाचा पाठिंबा नाही, तर म्हणून आम्ही आमच्यावर अत्याचारी होतीये का?
काय मागणी आहे तुमची?
मला हे सगळ्यांना सरकारला हे म्हणणं आहे की आमच्यावर पण लक्ष द्या. आम्ही पण भारताचा एक नागरिक आहे ना. माझ्या घरावर हल्ला झालेला आहे, माझ्याकडे सी सी टी फोटो आहे. माझ्या सी सी टी फोटोमध्ये ते अं, आलेले आहे, सगळे आलेले आहे, आरोपी सगळे आलेले आहे. पण आतापर्यंत माझे सी सी टी फोटो ना चेक केली ना त्यांना बोलावणं झालं ना काही झालं. की याच्या मागे कोणाचा हात आहे ते तुम्ही बघू शकता. जय हिंद, जय भारत, जय भीम.
तुमची मागणी जर पूर्ण नाही झाली तर पुढील पाऊल तुमचं काय असेल?
तर मी अं, पुढचं पाऊल तर मी पण उपोषणाला बसणार आहे शुक्रवारच्या दिवशी.